नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला आज मी तुम्हाला काय दाखवत आहे तर मैत्रिणींनो हे बघा, तर हे बघा आपण जव घेतले आहे. तर आज मी तुम्हाला जवची चटणी कशी बनवता ते दाखवत आहे. जव आणि याला आळशी का आळशी असं काहीतरी बोललं जातं, पण आम्ही इकडे याला जव ही म्हणतो. तर जवची चटणी कशी बनवता तुम्हाला दाखवते. तर आता ही जव घेतलेली बघा. तर ही जव ही खूप आरोग्यदृष्टीने खूप चांगली असते. याची चटणी आणि याचं सेवन करणं खूप आरोग्याला चांगलं असतं. डायबिटीस वगैरे काही आजारांना, केस वाढण्यासाठी खूप अशी ही चांगली असते. तर याची आपण आज चटणी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता ते मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वात प्रथम आपण ही जी जव आहे ना, तर जव भाजून घेणार आहोत. आता आपण तवा ठेवलेला आहे, तव्यावर ही जव आता आपण टाकून देत आहे. आणि ही लालसर अशी म्हणजे जास्त भाजायची नाही, कारण दळल्यानंतर बी आपल्याला पुन्हा तळावा लागते. तर अशी लालसर थोडीशी अशी चांगली गरम अशी करायची. तर ही जवची चटणी खरपूस अशी अशी मस्त आपण आज बनवणार आहोत. ती कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या पद्धतीत तुम्ही बनवा, करून पहा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं मैत्रिणी विसरू नका. तर हे बघा आता ही खमंग अशी छान अशी भाजून घेते. हे बघा असे चांगले लालसर असे असे चांगले लालसर भाजायची, लय नाही भाजायची. लय भाजल्यानंतर ना ती जळाल्यानंतर चटणी सगळी कडसर लागते. त्याच्यासाठी नुसती अशी लालसर भाजून घ्यायची. मंद अशा तव्यावर आहारावर तवा ठेवून मंद अशा जाळावर भाजून घ्यायची. गॅस कमी करायचा. जास्त भाजल्यानंतर कडू लागते चटणी, कारण तळल्या बी जाते ना. तर आता ही बघा आपली आपण साधे आणि सिंपल अशी लालसर अशी भाजून घेतलेली आहे जव मंद आचारावर. तर आता आपण जव काढून घेणार आहोत. आता ही जव आपण काढून घेते. अशी पूर्ण जव लालसर भाजलेली आता काढून घेऊ. तर चला मैत्रिणी, हवा अशी लालसर अशी मस्त लालसर भाजून घेतलेली आहे जव गरम. हे बघा मस्तपैकी छान अशी लालसर खमंग असा तिचा सेंट सुटला आहे, वास सुटलेला आहे. अशी छान अशी आपण आता भाजून घेतली. आता ह्या जवच्या चटणीसाठी आपण काय टाकणार आहोत हे मी तुम्हाला दाखवत आहे. आता या जवच्या चटणीसाठी आपण हा लसण निसून घेतलेला आहे, साफ केलेला आहे हा लसण, आणि त्याच्यासाठी ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे.
ह्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे, लसण घेतलेलं आहे आणि थोडं हे मिठाची पुडी फोडते. मीठ घेतलेलं आहे टाटा कंपनीचं थोडंसं. आता याच्यातून काढून घेते. नवीन मीठ आणलेलं आहे, मीठ नव्हतं बरणीत, मिठाचं मीठ संपलं होतं तर हे मीठ आणलं मी. हे मीठ वापरायचं म्हणजे मीठ खाल्ल्याने आरोग्याला चांगलं असतं. थायरॉईड वगैरे, थायरॉईडपासून आपल्याला तब्येतीला चांगलं असतं हे. तर हे टाटाचं मीठ खायचं. तर मग मीठ संपलं तर मीठ आणलं होतं. तर हे बघा आता याच्यात खाली काय टाकायचं आहे, लसण निसलेला आणि ह्या लाल मिरच्या आणि मीठ. आता प्रथम काय करणार आहोत आपण, लाल मिरच्या ह्या तव्यावर भाजून घेणार आहोत. आता तव्यावर असं छान अशा लाल मिरच्या आपण भाजून घेणार आहे. त्यांना बी असे काळे डाग पडले पाहिजे मिरच्यांना, तेव्हा काढायच्या, म्हणजे खायला खमंग आणि खरपूस अशा लागतात आणि जास्त तिखट बी लागत नाही, बी बी भाजल्या जातं. तर आता या मस्तपैकी अशा छान अशा आपण तव्यावर लालसर डाग पडूपर्यंत भाजणार आहे. आता हे अशा भाजल्या का मग यांचे देठ काढून घ्यायचे, म्हणजे लवकर देठ निघतात. आणि पहिले जर देठ काढले ना मग ते देठ निघते नाही, वरचे शेंडे कुडून जातात. आता हे छान अशा काळसर डाग पडूस तर भाजून घेऊया. हे बघा कसा हे अशा हलवत राहायच्या, खालवर करत राहायच्या, नाही तर एका साईडने मिरच्या पूर्ण जळतात. आणि अशा भाजत राहिल्या म्हणजे सगळ्या मिरच्या सारख्या छान अशा भाजल्या जातात. तर बघा मिरच्या आपल्या भाजलेल्या आहे. आता हे बघा आपण मिरच्या छान अशा भाजून घेतल्या आहे. आता ह्या मिरच्या आपण याचे देठ काढून घेणार आहोत. आता हा लसण आहे आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते. बस, हा बाई थोडंसं चवीनुसार मी मीठ टाकलेलं, लय काय एवढं नाही आहे, चवीनुसार टाकलं. आणि आता हा या मिरच्या आणि हा लसण आणि हे मीठ मी मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. तर आता प्रथम हे मिठाच्या या मिरच्याचे देठ काढून घेते. असे देठ काढून घ्यायचे, म्हणजे काय होतं मिरच्या चांगल्या हे होत्या. जर आपण ना पहिले जर देठ काढले सगळे बी बी सांडतं. तर कधी बी मिरच्या सहितच देठासहितच मिरच्या भाजून घ्यायच्या. आता मी हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. मिरच्या, लसण आणि मीठ.
आणि ही तीळ जवस बी दळून घेणार आहोत मिक्सरमध्ये, जवस बी दळून घेणार. तर ही जवस तर मिरच्या आणि मीठ दळल्यानंतर ही जवस दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. तर हे बघा मैत्रिणी, मी छान अशी मिरची दळून घेतलेली आहे आणि ही खुरसणी ही आपली जव बी दळून घेतलेली आहे. छान अशी ही जव दळून घेतली, बारीक आणि मध्यम मीडियम, जास्त म्हणजे लय बारीक बी नाही करायची, अशी छान मध्यम दळायची. हे बघा अशी दळून घेतली. आता आपण प्रथम काय करणार आहोत, चला तुम्हाला दाखवते. तर आता तव्यावर तेल टाकलेलं आहे. आता तव्यावर तेल टाकलं आहे. हा आपण जो दळून घेतलेला हा गोळा, याच्यात काय पाणी वगैरे नव्हतं टाकला, लसण मीठ आणि मिरच्या भाजून घेतलेल्या मिरच्या त्या अशा तेलात टाकायच्या आहे. आता ते तेलात आपण डबल का तळल्या, कारण खरपूस असा मस्त लसूण भाजल्यामुळे त्याचा स्वाद येतो आणि छान लागतात खायला. तर ही मिरची डबल आपली भाजल्या गेली, पहिले बी भाजून घेतली, नंतर तेलात बी आपण तळून घेतली आणि लसूण चांगला मस्तपैकी याच्यात तळल्या गेल्या. तर त्या तळल्यामुळे ती चटणी खायला अगदी खरपूस आणि एकदम अशी छान लागते, तोंडाला चव वाढवणारी, आरोग्यासाठी ही आपली. आता हे बघा लगेच याच्यात हे सोडून द्यायची जव बारीक केलेली ही जवची चटणी. तर आता ही अशी मस्तपैकी तळायची, अशी तळून घ्यायची. गॅस बारीक करायचा मंद आचरणावर. असे सगळीकडे हे असा खमंग वास सुटतो घरामध्ये आणि खायला इतकी खमंग लागते, खमंग भाजायची, खायला इतकी चांगली, आरोग्यासाठी खूप चांगली, डायबिटीस वगैरे कोणत्या बी आजारासाठी, केस वगैरे वाढण्यासाठी खूप चांगली ही चटणी. ही चटणी मैत्रिणींनो कमीत कमीत महिनाभर बी टिकते. हिला जर आपण चांगलं बनवलं असं मी दाखवलं ह्या पद्धतीने आणि बरणीत गार करून बरणीत भरून ठेवायचे. तुम्ही पोळीबरोबर खा, भाकरीबरोबर खा आणि डब्याला बी नेऊ शकता. पण मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती लागते तिखटानुसार तुम्ही टाकायची. आता मी ही याच्यात मिरची माझ्या याच्यानुसार टाकलेली आहे. ही बघा जवची चटणी अशी खमंग अशी छान भाजून घ्यायची, खरपूस अशी भाजायची, लय जाळायची नाही, नाही तर काळी करताना पूर्ण कडू लागन, कडू लागन अशी जास्त जाळायची नाही, कारण जवी हलकी असती, आरोग्याला खूप चांगली असते. तर बघा ह्या पद्धतीने अशी चटणी तुम्ही बनवा जवची, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा मैत्रिणी, अशी आपण पलटी मारत राहायचं सारखं त्याला बारीक तव्यावर, म्हणजे तीच चटणी अशी मंद आचरणावर छान होते. आणि अशी बनवून ठेवली चांगली महिनाभर बी टिकते, पण टिकण्याचं आपल्या हातात आहे. कोणी डब्याला बी न्यायला सकाळी झटपट असं कोणी घाई गडबडीच्या काळात डाळ भात बी बनवलं तरी थोडी प्रवासात नेण्यासाठी बी चटणी खूप चांगली, प्रवासात खराब होत नाही, काय नाही. पाण्याचा हात नाही लागू द्यायचा आहे चटणीला, पाण्याचं म्हणजे बिलकुल पाणी कसं या चटणीला लागू द्यायचं नाही. तर ही बघा आपली जवची चटणी अशी खमंग अशी छान तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. तर अशी ही आपली आरोग्यदायक जवची चटणी. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता आपली चटणी तयार झालेली आहे. चला आता मी चटणी आपली काढून घेत आहे. थंड झाल्यावरती आपल्या बरणीत भरणार आहोत आपण. तर मैत्रिणी आपली खमंग अशी छान अशी जवची चटणी बघा किती सुंदर अशी मस्त तयार झालेली आहे, तोंडाला चव वाढवणारी. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही चटणी खाऊन बघा, करून बघा. तर आरोग्यासाठी खूप चांगली असते, केस वाढण्यासाठी, डोळ्याला आणि डायबिटीससाठी. तर अशी चटणी करून तुम्ही खा, जवसची चटणी. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मैत्रिणी, दुसरी रेसिपी लगेच मी उद्या घेऊन येत आहे. असे हलवायची.